तर आपण स्वाध्याय पाहूया, स्वमत पाहूया. भिक्षेकऱ्याने केलेला शालीचा उपयोग याच्याबद्दल आपण आपलं मत लिहिणार आहोत. लेखकाने एका म्हाताऱ्या भिक्षेकऱ्याला ओंकारेश्वर मंदिराच्या पुलावर थंडीने कुडकुडताना पाहिला आणि लेखकाच्या मनात करुणा उत्पन्न झाली. म्हणून लेखकाने काय केलं तर त्या भिकाऱ्याला, भिक्षेकऱ्याला दोन शाली दिल्या. आता ज्या वेळेला लेखकाने दोन शाली दिल्या त्यावेळेला आपण काहीतरी चांगलं काम केलंय, म्हणजे परोपकार केला आहे या भावनेतून त्यांचं मन तृप्त झालं. आणखी 4-5 दिवसानंतर लेखक परत ओंकारेश्वर मंदिराच्या पुलावर फिरण्यासाठी गेले. तेव्हा त्यांनी परत त्या भिक्षेकऱ्याला थंडीमध्ये कुडकुडताना पाहिलं आणि त्याच्याकडे यांनी दिलेल्या दोन शाली होत्या त्यातली एकही शाल नव्हती. तर त्या शालींबद्दल लेखकांनी जेव्हा त्या भिक्षेकऱ्याला विचारलं तेव्हा त्या भिक्षेकऱ्याने सांगितलं की त्या शाली मी विकल्या, त्या शाली विकल्या आणि 2 दिवस पोटभर खाल्लं. आता हा जो भिक्षेकरी तो लेखकांना म्हणतो की शालीच्या शोभेपेक्षा पोटाची आग फार वाईट, असं जे तो भिक्षेकरी म्हणाला तर त्याच्या म्हणण्यामध्ये तथ्य होतं. कारण तो जर अंगावर शाली घेऊन तिथे बसला असता तर त्याला भिक्षा कोणी दिली नसती, म्हणजे त्या शाली त्याची अडचण ठरली असती. ह्याचा अर्थ गरिबाला शालीची ऊब महत्त्वाची नसून अन्नाची ऊब महत्त्वाची आहे, म्हणजे अन्नाची गरज आहे शालींपेक्षा. तर ही गोष्ट त्या भिक्षेकऱ्याला लेखकांना सुचवायची होती, म्हणून तो म्हणाला होता शालीच्या शोभेपेक्षा पोटाची आग लई वाईट. अशा प्रकारे त्या भिक्षेकऱ्यांनी लेखकांनी दिलेल्या शालींचा उपयोग केला.